मस्त इथे आपण पौष्टिक हेल्दी असे नाश्त्याला थालीपीठ बनवणार आहोत आणि हे तुम्ही मुलांच्या डब्याला पण देऊ शकता. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे असे मिक्स पिठाचे थालीपीठ बनवणार आहोत. नाश्त्यासाठी मुलांना डब्याला आपण असे मेथीचे कोथिंबीर मेथी टाकून केलेले असे थालीपीठ खाऊ शकता, मुलांच्या डब्याला पण देऊ शकता. इथे एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेले, एक वाटी भरून ज्वारीचं पीठ घेतलेले, एक वाटी भरून डाळीचं पीठ घेतलेले आणि एक छोटी वाटी भरून इथे मी नाचणीचं पीठ घेतलेले आणि सर्वात छोटी वाटी भरून इथे साधारण चार चमचे भरून इथे तांदळाचं पीठ घेतलेले आणि इथे हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर ह्याचं असं मिक्सरमधनं आरडंभरडं वाटण करून घेतलेले. इथे मेथी नीट करून स्वच्छ धुवून चिरून घेतलेली ही साधारण एक वाटी आहे. कोथिंबीर पण इथे एक वाटी, एक मोठा कांदा इथे बारीक चिरून घेतलेला आहे. असं आपलं हे सर्व थालीपीठला लागणारं साहित्य आहे. आपण गव्हाचं पीठ टाकून घेऊया आधी. इथे ज्वारीचं पीठ एक वाटी, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ एक वाटी, नाचणीचं पीठ, इथे तांदळाचं पीठ पण टाकून झालेलं आहे. इथे आपण जो हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीरचं वाटण केलेलं होतं ते पण टाकून घेतलेलं आहे. इथे चवीनुसार मीठ टाकून घेत आहोत. इथे एक चमचा भरून पांढरे तीळ टाकून घेतलेले आहे. त्यानंतर इथे आपण हळद टाकून घेतलेली एक चमचा भरून, एक चमचा भरून इथे मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. थोडेसे जिरे टाकून घेतलेले, एक चमचा भरून छोटा इथे गरम मसाला ॲड केलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून हे भिजून घेणार आहोत. इथे थोडं थोडं पाणी टाकून आपण हे भिजून घेणार आहोत. इथे आपण असं हे लागेल तसं पाणी टाकून हे छान भिजून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता आपलं थोडं थोडं पाणी टाकून हे छान मस्त मिक्स करून झालेली सर्व पिठं. जी मेथी चिरून घेतली होती ती टाकून घेतलेली आहे. इथे कोथिंबीर टाकून घेत आहे मी. बारीक कांदा चिरून घेतलेला होता तो इथे टाकून घेतलेला आहे. पूर्ण हे छान या पिठामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही हाताने पण करू शकता.
इथे तुम्ही बघू शकता इथे आपलं छान मिक्स झालेलं आहे. इथे मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं होतं, लागत असेल तरच टाकू शकता. आपलं हे मिश्रण जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं परफेक्ट बनवून घ्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये तुम्ही पालक पण चिरून घालू शकता, कांद्याची पात पण घालू शकता. मुलांच्या डब्याला द्यायला असे पौष्टिक थालीपीठ खूप छान पर्याय आहे, तुम्ही नक्की करून बघा. छान मिक्स झालेलं आहे आता आपलं हे, खायला पण खूप भन्नाट लागतात, चव तर अप्रतिम असते, तुम्ही करून बघा. आपलं इथे आता तयार झालेलं आहे. आपण इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये असं तेल तूप काहीही आपण लावून घ्यायचं. त्यानंतर इथे आपण असं एक चमचा भरून छान असं पसरून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे आपलं छान पसरून झालेलं आहे. तुम्हाला याच्यापेक्षा मोठं हवं असेल तर तुम्ही इथे मोठं पण करू शकता. एक दोन मिनटं झाकण ठेवून आपल्याला हे होऊन द्यायचं आहे. एक दोन मिनिटांनी आपण बघूया. हे कडेने असं सावकाश त्याची किनारे जी ती सोडून घ्यायची आणि सावकाश असं हे, वाव, खायला पण तेवढंच टेस्टी लागतं. याच्यात आपण सर्व पीठ पिठं मिक्स केलेली त्याच्यामुळं खूप टेस्टी लागतं. मुलं बरेच मुलं जे नाचणीची भाकरी खात नाही, ज्वारीची भाकरी खात नाही, चपाती तेही सर्वांना आवडते, पण नाचणीची किंवा ज्वारीची भाकरी कोणी खात नाही मुलं, त्यासाठी तुम्ही अशी सर्व पिठं मिक्स करून थालीपीठ बनवू शकता. खालची साईड बघूया. वाव, मस्त खरपूस भाजल्या गेलेलं आहे. आता आपलं हे तयार झालेलं आहे, काढून घेऊया. दुसरंही तसंच टाकून घेते. ते आपण झाकण ठेवूया, पटकन होतात. हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत चटणीसोबत खाऊ शकता. तुम्ही बघू शकता किती खरपूस छान मस्त असं टेस्टी आपलं इथे थालीपीठ तयार झालेलं आहे. आता पुढचेही मी सर्व अशीच बनवून घेणार आहे.